एका लहानशा गावात सावी नावाची एक अनाथ मुलगी राहत होती. तिचं संपूर्ण जग म्हणजे आबा. आबा माजी सैनिक होते, शिस्तबद्ध, प्रामाणिक आणि मनाने खूप प्रेमळ. ते सावीला नेहमी सांगायचे, आयुष्य कठीण असतं, पण सत्य कधीच हरत नाही. आबांच्या आयुष्यात शेरू नावाचा कुत्रा होता. शेरू फक्त पाळीव प्राणी नव्हता, तो त्या छोट्या कुटुंबाचा तिसरा आधार होता. तो सावीच्या मागे मागे फिरायचा, तिला हसायला लावायचा आणि आबांसाठी पहारा द्यायचा. पण एक दिवस सगळं बदलून गेलं. गावात चोरी झाली आणि कोणताही ठोस पुरावा नसताना आबांवर खोटा आरोप करण्यात आला. पोलीस आले. आबांना अटक झाली. सावी रडत होती. तिचा आवाज थरथरत होता. पण आबांनी तिच्याकडे पाहून शांतपणे एवढंच म्हटलं, घाबरू नको सावी, सत्य बाहेर येईल. आबांना तुरुंगात टाकण्यात आलं. गावकरी संशयाने पाहू लागले. सावी एकटी पडली, पण तिचा विश्वास ढळला नाही, कारण तिला माहीत होतं आबा निरपराध आहेत. शेरू जणू सगळं समजल्यासारखा तिच्यासोबत सावलीसारखा राहिला. आबांची निरपराधीपणा सिद्ध करण्यासाठी सावी स्वतः पुरावे शोधायला निघाली. गावाच्या कडेला एक जुनं ओसाड गोदाम होतं. तिथे शेरू अचानक थांबला आणि जोरात भुंकू लागला. सावी आत गेली आणि तिथेच खऱ्या गुन्ह्याचा महत्वाचा पुरावा तिला सापडला. तो पुरावा कोर्टात सादर करण्यात आला. सगळं सत्य उघड झालं. न्यायाधीशांनी जाहीर केलं, आबा निर्दोष आहेत. तो क्षण सावीच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विजय होता. आबा तुरुंगातून बाहेर आले. सावी त्यांच्या गळ्यात पडली. शेरू आनंदाने भुंकत त्यांच्या भोवती फिरू लागला. तीन जीव पुन्हा एकदा एकत्र आले. ही कथा.